नमस्कार, मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलेलो दीपक पाटील.
नमस्कार.
तुम्ही आपलं जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं बायोलॉजिकल बुरशीजन्य सहा बॅगचं किट वापरलं होतं हे टोमॅटोंना, तर दरवर्षी तुमचे टोमॅटो कसे येतात आणि चालू वर्षी कसे येत आहे?
हो, वापरलं.
कारण की चालू वर्षी आता हा जो बघितला माल वगैरे भरपूर आहे का, एकदम जबरदस्त टोमॅटो आहे आणि लाग बघितला तर एकदम चांगला आहे, म्हणजे फळाची संख्या भरपूर आहे. आणि हे जे तुमच्या जमिनीमध्ये हरडी झालेली आहे, लवाळा झालेला आहे, हे आता जवळजवळ लवाळा जर बघितला तर तुमचा एकदा निंदणी झालेली दिसते, खूप प्रमाणामध्ये लवाळा आहे आणि लवाळाने भरपूर खत उचललेलं आहे.
हां,
तुम्ही रासायनिक किंवा काही टाकलेलं असेल ड्रीपमधून ते, पण आपलं बायोलॉजिकल वापरल्यानंतर तुमचं दरवर्षी जो प्लॉट बसत होता त्याच्यात आणि याच्यात काय फरक वाटतोय तुम्हाला?
फरक भरपूर झाला ना हो.
हां,
नाही तर मग बरेच जण म्हणलं हा जमणारच नाही, लोळ्यामध्ये तांबडे जमणार नाही.
बरोबर,
पण मग डेअरिंग केली जा जे होईल ते होईल, आता काय हो तुमचं खत वापरलं पाच सहा गोणे डेअरिंगच केली म्हणलं जाऊ काय हो.
जे होईल ते होईल बुवा. हां,
कारण
पण मग आता तुम्हाला दरवर्षापेक्षा फरक वाटतोय का हे खत वापरेल तर?
फरक वाटतो, पण थोडं नॉर्मल असं थोडी वाढ कमी झाली, नाही तर काय गेलो इथपर्यंत टमाटो होती.
आता वाढचं त्याचं कसं आहे, आता लाग एवढा आहे त्याला बरं का, तर वाढ कमी किंवा जास्त होऊ शकते. आता तुमच्या भागात पाऊस खूप झालेला आहे.
पाऊस झाला तर
आता गेल्या वर्षाच्या तुलनेत चालू वर्षाचे जे रासायनिकचे प्लॉट आहेत, आता गेल्या वर्षी जाऊ द्या कोणाचे कसे आले काय आले, पण चालू वर्षी रासायनिक ज्यांनी टाकलेलं आहे त्यांच्या प्लॉटमध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये काय फरक वाटतोय? त्यांचे प्लॉट आता शाबूत आहेत का की कांदे त्यांचे रासायनिकचे टेकून गेले
नाही, शाबूत नीट प्लाट टेकूनच गेली ती.
हे गॅरेमध्ये
टेकूनच गेली प्लाट.
आणि आपले बायोलॉजिकल वापरल्यामुळं प्लॉट एकदम चांगले. आणि आज जगदीश भाऊ तुमचा जो प्लॉट आहे, तुमचा प्लॉटची हाईट किती?
हं. माझी सहा फूट आहे. माझ्या उंची.
सहा फूट आहेत, म्हणजे माणूस दिसत नाही त्याच्यामध्ये.
हा, माझी उंची.
म्हणजे आता बघा तुमचं जे बघितलं, आता हा जो प्लॉट बघितला तर याच्यामध्ये लवाळाचं प्रमाण इतकं आहे की माप नाही याच्यामध्ये. आता जर इकडून जर दाखवलं मी तर आज जी निंदणी झालेली नाही तो तुम्हाला लवाळाचा प्लॉट दाखवतो की आज लवाळा किती प्रमाणामध्ये.
वरती लगेच.
आता हा जो लवाळा आहे तर हा पूर्ण म्हणजे दाट लवाळा आहे पूर्ण, आणि त्या मानाने याचं हे जे टोमॅटोचं प्लॉट आहे एकदम चांगल्या क्वालिटीचा झालेला आहे. तर इतर शेतकरी बांधवांनी आता पुढं जे कांदे लागवड होतील या गावामध्ये आपण कांद्याला खत दिलेलं होतं आणि कांदे एकदम टॉपला निघाले होते म्हणून यांनी टोमॅटोसाठी वापरलेलं आहे. तर जगदीश भाऊ काय सांगू इच्छिते तुम्ही, इतर शेतकरी बांधवांनी वापरायला पाहिजे का नको वापरायला पाहिजे?
वापरायला पाहिजे ना.
वापरायला
रासायनिक खताच्या तुलनेत रिपोर्ट चांगले आले.
म्हणजे तुमची ही जी जाड जमीन आहे, जाड जमीनमध्ये काय राहतं, रासायनिक टाकून टाकून पी एच वाढून जातो, जमीन डीप सॉईल होते, पाणी मोचड होतं, पाणी खारं होत चाललेलं आहे.
हा.
आणि जे बी तुम्ही रासायनिक वापरता त्याच्यामुळं जी कांद्याची परत असते किंवा अशी चांगली परत येत नाही.
कांद्याची चकाकी, वजन, मेन वजन अं, भेटवायला वजन.
बरोबर. आता हे जे बघितले तर एकदम म्हणजे फुगवण वगैरे एकदम चांगली झालेली आहे. हे बघा टोमॅटो चांगलं आहे, माल वगैरे फुगवण होते आता. धन्यवाद शेतकरी बंधू.